पेश कर. फोड. वीरभर. पेश कर. फोड.
पाठीमागे जाऊ द्या, थोडं जाऊ द्या, आहे जागा आणखी थोडी, जाऊ द्या थोडं.
थोडीशी लय पलकडके आहेत, जमले तिकडे बास राहू दे.
पण कुंड्या कुंड्या.
ही आठवण सदैव स्मरणात राहते. व्यवस्था राखत नैसर्गिक आपत्ती सर्व गोष्टींचा सामना करताना वेळ प्रसंगी प्राणांची आहुती दिलेले आमचे सर्व शहीद बांधव आणि त्यांच्या समवेत श्री सचिनजी पानकर साहेब, अपर पोलीस अधीक्षक बीड. पोलीस सर्वांसाठी आहे, पण पोलिसांसाठी कोणी नाही ही भावना. पोलिसांच्या कठीण प्रसंगी पोलिसांच्या पाठीशी उभं राहणारं हे व्यक्तिमत्व, आपल्या सामाजिक आपुलकीची भावना आपण जपतो आहोत. यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. एक नंबरचा कसा राहील चांगल्या कामासाठी त्याची जाणीव की आपण शहीदांप्रती आदरभाव व्यक्त करावा. श्री नवनीत सर.
रिलेटिव्स, सगळ्यांना माझा सप्रेम नमस्कार. आजचा दिवस 21 ऑक्टोबर, आपला प्राणाची आहुती दिली देशाची सेवासाठी, त्यांना आठवण करण्याची, त्यांना रेस्पेक्ट देण्याची 21 ऑक्टोबर दरवर्षी आपण त्यांना मानवंदना देतो. पोलीस फक्त एक जॉब नाही आहे, पोलीस एक सेवा आहे, एक सर्व्हिस आहे. तिथे आपण आपल्या देशासाठी 24 तास देशासाठी सुरक्षासाठी आपण आपला कर्तव्य बजावतो. Because आपण आहे, पोलीस आहे 24 तास त्यांची सुरक्षासाठी, पेट्रोलिंगसाठी, जेणेकरून आपला देश व्यवस्थित राहू शकेल.
पोलीस फोर्समध्ये पॅरामिलिटरी सुद्धा आहे. पॅरामिलिटरी वेगवेगळ्या प्रकारची ड्युटी निभावतात. CRPF आहे, तो नक्सलिझम आणि आपला इंटरनल सिक्युरिटीचे भाग बघतात. काश्मीरमध्ये आतंकवादीसोबत त्यांची ड्युटी पार पाडतात. BSF आहे, जो आपला बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहे. ITBP आहे आणि इतर भरपूर पॅरामिलिटरी फोर्सेस आणि देशची आतली सिक्युरिटीची जबाबदारी आपली स्टेट पोलीसची. आपण सगळेजण मिळून भारत देश सुरक्षित ठेवतात. तर पोलीस फक्त एक नोकरी नाही आहे, पोलीस एक सेवा आहे, जे आपण सगळ्यांना त्याचा अभिमान वाटला पाहिजे की आपली सेवामुळे आपला देश सुरक्षित राहतो. बीडच्या नागरिकांची सेवासाठी वेगवेगळे उपक्रम आपण राबवले. समाधान 48, प्रोजेक्ट संवाद, प्रोजेक्ट सुगम संपर्क, पोलीस आपले बांधावर आणि मोठे मोठे चॅलेंजेस आपण ह्या वर्षी सगळे लोकांनी मिळून आपण त्याला आपण पार पाडलेले आहे. तो आपला भाग आहे पोलीस सर्व्हिसमधून आपण देशासाठी जो अर्पित केले. आज पण दिवाळी आहे, सगळे लोक दिवाळी व्यवस्थित सेलिब्रेट करू शकेल त्यासाठी आपण प्रत्येक बाजाराला जाऊन, प्रत्येक एरियाला जाऊन पेट्रोलिंग करतो, जेणेकरून लोक आपला सण, त्यांचा फेस्टिवल आनंदात साजरा करू शकेल. काय रिलीजन राहत नाही, काय देशाची सेवा, आणि तो आपण बीड पोलीस म्हणून आपण ती सेवा तत्पर लोकांसाठी करतो. तो आजचा जो दिवस आहे, हा दिवस आहे आपल्या लोकांनी, आपल्या परिवारांनी जे प्राणाची आहुती दिली आणि त्यांच्या बलिदान आपण व्यर्थ होऊ देणार नाही. आपण आपल्या देशाला, आपल्या बीड जिल्ह्याला अजून पुढे घेऊन जाणार, अजून दुगनी शक्ती आपण लावणार की आपण. आणि आजच्या दिवसासाठी मी मानवंदनासाठी जे जे लोकांनी प्राणाची आहुती दिलेली आहे त्यांना माझ्या नम्रपणे अभिवादन आहे आणि हे शब्द बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Andhra Pradesh DYSP M Chakradhar Rao, M R Koteshwar Rao, Arunachal Pradesh, police शिपाई कुसाल सेरिंग, आसाम, प्रशिक्षणार्थी PSI Archana Devi, lance Naik Himanshu Saharia, Bihar, PSI Pritam Rajak, ASI Rajiv Ranjan Malla, ASI Jitendra Kumar Singh, police head constable Mithilesh Kumar, police शिपाई शेखर पासवान, पोलीस शिपाई अशोक कुमार भगत, पोलीस शिपाई रविकांत कुमार, पोलीस शिपाई कोमल कुमारी.
अतिरिक्त पोलीस अधीक्षक आकाश रावचंद पुंजी, police head constable Virendra Kumar Sori, police शिपाई डुमागन कापी, पोलीस शिपाई पोंदरू पोयम, पोलीस शिपाई Vetti, police शिपाई सुदर्शन वेट्टी, पोलीस शिपाई सुवर्ण यादव, पोलीस शिपाई हरीश, पोलीस शिपाई वशित कुमार रावते, पोलीस शिपाई राजू ओएम, पोलीस शिपाई मनोज कुमार, पोलीस शिपाई दिनेश नाग, गुजरात, जहीद खान मंजूर खान.
Head constable Ningaraju TS, विशेष राखीव head constable Prakash BU, police head constable Mahesh NR, सशस्त्र पोलीस शिपाई रामप्पा पुजारी, केरळ, चालक नागरी पोलीस अधिकारी Shyam, police head constable Abhishek Shinde, police head constable Govind Patel, police शिपाई अनुज सिंग, महेश कावडू नागुलवार.
पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद शाहजहान, पोलीस शिपाई सोईनभाई Sandeep Singh Manjhi, Odisha auxiliary police force Loknath Sabar, Punjab, PSI Charanjit Singh, ASI Dhanwant Singh, police शिपाई Harshveer Singh, Rajasthan, ASI Surendra Kumar, police head constable Prasad Lal, police head constable Prahlad Ram, police शिपाई अतार सिंग, पोलीस शिपाई राम सिंग, पोलीस शिपाई Devnarayan Gurjar, V Vijay Kumar, PSI Vasan, police head constable M Jasmine Milton Raj.
Telangana assistant command Manoj Jawaharlal, police शिपाई टी संदीप, पोलीस शिपाई व्ही श्रीधर, पोलीस शिपाई एन पवन कल्याण, पोलीस शिपाई B Saidulu, Tripura, PSI David Darlog, ASI Tapas Mudi, ASI Rituparna Dey, police शिपाई शेख मोहम्मद सयाब, पोलीस शिपाई Sujit Kumar Pandit.
Police constable Shantipal, police head constable Sandeep, police शिपाई विक्टर एन, पोलीस शिपाई अतुल यादव, पोलीस शिपाई Kirpal Singh, Jammu and Kashmir, ASI Yograj Singh, ASI Bhajan Singh, police head constable शिपाई Ejaz Khan, ASO Satvir Singh.
SPO Shaukat Ahmad, SPO Kunjlal, Ravichandra Yellappa Talwar, BSF, PSI Mohammad Imtiaz, PSI Suman Kumar Sona, ASI Shashikumar Pandey, ASI Sonaram Sumrai, police head constable Sanjay Kumar Tiwari, police head constable Ghulam Mohammad Shah, Surendra Kumar, police head constable Ram Ayodhya Singh, police head constable Dayanand, police head constable Daluram Chaudhari, police शिपाई व्यंकटरमन थम्मी शेट्टी, पोलीस शिपाई दीपक चिंगखाम.
पोलीस शिपाई अंकुल सिंग, पोलीस शिपाई.
प्राणपणाला लावून जपले ज्यांनी कर्तव्यनिष्ठेचे स्वप्न, प्राणपणाला लावून जपले ज्यांनी कर्तव्यनिष्ठेचे स्वप्न, वंदन त्या हुतात्मा पोलीस बांधवांना ज्यांनी पत्कारले हौतात्म्य, ज्यांनी पत्कारले हौतात्म्य. या आमच्या बांधवांप्रती असलेली आदरभाव व्यक्त करण्यात येत आहे. या श्री सचिनजी पानकर साहेब, अपर पोलीस अधीक्षक. आमच्या या सर्व बांधवांच्या प्रती असलेला आदरभाव आम्ही व्यक्त करतो आहोत, ज्यांनी कर्तव्यनिष्ठेमध्ये कर्तव्य पार पाडत असताना आपल्या प्राणांतिक आहुती दिली, त्यांच्याप्रती आदरभाव व्यक्त करतो आहोत.
एक सलाख हर. पेश कर. फर. धीर भर. पेश कर. फर. धीर भर. हरिकर. अंतिम को सलाम देंगे. सलाम शस्त्र. श्रीमान, यहाँ पर स्मृति परेड समाप्त है. आगे के आदेश.
आपल्या सर्वांच्या वतीने कुटुंबाचे प्रमुख सन्माननीय नवनीत यांच्या शुभहस्ते आपण पुष्पचक्र अर्पण केलेले आहे आणि आता उर्वरित सर्व अधिकारी अंमलदार आपण पुष्प अर्पण करू शकतो.
कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही येथे सज्ज आहोत. भारत मातेच्या रक्षणासाठी प्रत्येक जवान, प्रत्येक पोलीस बांधव सज्ज कायम स्वतःची परिस्थिती कोणतीही असो तो कायम सज्ज असतो.
21 ऑक्टोबर हा दिवस पोलिसांच्या दृष्टीने सन्मानाचा, अभिमानाचा आहे. त्यांच्या त्यागाचा आणि त्यांच्या केलेल्या पराक्रमाचा हा धाडसाचा दिवस. या दिवसाचा अभिमान, स्वाभिमान साजरा करण्यासाठी आपण इथे सज्ज आहोत. कोणतीही परिस्थिती असो, त्या पहिल्या वेळेस आले होते.
चला, ओके.